नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपलं स्वागत आहे. मी या चॅनेलवरती व्हिडिओ सुरू करताना माझी ओळख करून दिली होती की मी शक्तीचा उपासक आहे. शक्ती म्हणजे सगुण ब्रह्म किंवा विशुद्ध कायनेटिक एनर्जी जी या संपूर्ण जगताला चलित ठेवते आहे. मग या शक्तीची उपासना कशी करायची? मग शक्ती उपासनेच्या संदर्भात बऱ्यापैकी चांगल्या आणि वाईट गोष्टी सर्वत्र बोलल्या जातात. प्रत्येक सर्वसामान्य व्यक्ती करू शकेल आणि त्याला फलप्रद होऊ शकेल अशा पद्धतीची शक्ती उपासना आज मी तुम्हाला सांगणार आहे. आदिशंकराचार्यांनी रचलेलं श्री ललिता पंचरत्न नावाचं एक स्तोत्र आहे. केवळ 5 श्लोक आहेत, 6वा श्लोक फलश्रुतीचा आहे आणि हे स्तोत्र अत्यंत गेय, अत्यंत मधुर, अत्यंत लाभप्रद, अत्यंत प्रवाही असं आहे. नित्य पठण करायला घेतलं तर तुम्हाला जास्तीत जास्त 30 ते 35 नित्य पठण करायला घेतलं तर तुम्हाला जास्तीत जास्त 3 ते 3.5 मिनिटं लागतील. तुम्ही रोज या स्तोत्राचं पठण करू शकता. हे स्तोत्र पठण करण्याचा कालावधी, हे स्तोत्र पठण करण्याची आदर्श वेळ म्हणजे सकाळी 6 ते 7:30, म्हणजे ज्याला आपण प्रभातकाल म्हणतो. प्रभातकाली या स्तोत्राचं पठण करणं आवश्यक आहे. प्रभातकालच का, तर ललिता देवीच्या अरुणा रूपाचं वर्णन या स्तोत्रामध्ये केलेलं आहे. अरुणा वर्णाचं केलेलं हे अत्यंत सुंदर गेय स्तोत्र तुमच्या नित्यपठणाचा, नित्यपूजनाचा, नित्य उपासनेचा भाग व्हावा आणि त्याद्वारे तुम्हाला चांगली फळं प्राप्त व्हावी, तुमच्या सर्व कामना पूर्ण व्हाव्या या दृष्टीने आपण ललिता पंचरत्न स्तोत्राची महती सांगायलाच बसलेलो आहोत. श्रीविद्या उपासनेमध्ये पंचदशी मंत्र हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पंचदशी मंत्र हा देवीच्या केशादिपाद स्वरूपाचं विवेचन आहे असं मानलं जातं. मग याच्यामध्ये 3 कूट आहेत. पहिलं कूट म्हणजे वाग्भव कूट, दुसरं कूट म्हणजे मध्यम कूट, तिसरं कूट म्हणजे शक्तिकूट. वाग्भव कूटामध्ये देवीच्या केसांपासून कंठापर्यंतच्या देहाचं वर्णन आहे किंवा तिच्या स्वरूपाचं वर्णन आहे. मध्यकूटामध्ये कंठापासून नितंबापर्यंतच्या देहाचं वर्णन आहे आणि शक्तिकूटामध्ये कमरेपासून तिच्या पायापर्यंतचं वर्णन आहे. तर देवीच्या संपूर्ण स्वरूपाचं वर्णन या पंचदशी मंत्रामध्ये आहे.
सवितृ गायत्री ही जी सूर्याची शक्ती देवता आहे ती सुद्धा अरुणवर्ण आहे. तिचं स्वरूप हे ललितांबिकेप्रमाणेच आहे आणि त्या देवीचा मंत्र म्हणजे गायत्री मंत्र आहे, जो 24 अक्षरांचा आहे. भास्कर राय मकीन नावाचे खूप मोठे शक्ती उपासक होऊन गेले. त्यांनी एक वरिवस्या रहस्य नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये सवितृ गायत्रीचं वर्णन असणारा गायत्री मंत्र आणि पंचदशी मंत्र यांच्यातलं साम्य आणि गायत्री देवी आणि ललिता देवी यांच्यातलं साम्य पूर्णपणे विस्तृत स्वरूपामध्ये त्यांनी विशद करून सांगितलेलं आहे. आपल्याकडे गायत्री मंत्र स्त्रियांनी म्हणू नाही किंवा गायत्री मंत्रांनी उष्णता निर्माण होते यासारख्या बऱ्याच गोष्टींबद्दल चर्चा अजूनही होते. बरीच मंडळी नकारात्मक, बरीच मंडळी सकारात्मक मत मांडत असतात. या सगळ्या वादांच्या पार्श्वभूमीवर मी एक सांगू शकतो की कुठलीही स्त्री, कुठलाही पुरुष, कुठलाही लहान मूल, कुठलीही लहान मुलगी म्हणू शकेल असं स्तोत्र म्हणजे श्री ललिता पंचरत्न आहे. तुम्ही याचं नित्यपठण करू शकता, तुम्हाला कोणतंही बंधन नाही. तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला या स्तोत्राचं अनुष्ठान करून तुमच्यासाठीच त्या स्तोत्राला सिद्ध करून घ्यावं लागेल. अनुष्ठान करणं म्हणजे काय, तर विशिष्ट कालावधीसाठी एका विशिष्ट जागी बसून एका विशिष्ट वेळेला आपण त्या स्तोत्राचं एक पठण करणं, एकदाच फक्त ते स्तोत्र म्हणायचंय. मग सकाळी 6 ते 7:30 ही वेळ झाली, आपल्या घरातली कुठलीही जागा निवडा आणि 15 दिवस सलगपणे हे स्तोत्र म्हणा. 15 दिवस तुम्ही हे स्तोत्र म्हणल्यानंतर ते स्तोत्र तुमच्यासाठी सिद्ध झालं. काही समस्येमुळे 15 दिवस अखंडित वेळ आणि स्थळ तुम्हाला पाळता नाही आलं तर परत एकदा म्हणा, परत एकदा 15 दिवसाचं एक आवर्तन घ्या आणि हे स्तोत्र सिद्ध करून घ्या. त्यानंतर तुम्ही हे स्तोत्र कधीही म्हणू शकता. म्हणजे अगदी काही जणांना जी सवय असते की झोपेतून उठल्यानंतर आपण पलंगावर बसल्या बसल्याच कराग्रे वसते लक्ष्मी म्हणतो, त्या पाठोपाठ सुद्धा तुम्ही ललिता पंचरत्न म्हणलं तर चालणार आहे, शुचिर्भूत होण्याची गरज नाही. पण तत्पूर्वी एकदा तुम्हाला 15 दिवसांचं अनुष्ठान करून हे स्तोत्र सिद्ध करून घ्यावं लागेल. या व्हिडिओच्या मध्येच तुम्हाला ललिता पंचरत्न स्तोत्राचं रसाळ आणि प्रासादिक वाणीमध्ये केलेलं पठण पण जोडलेलं आहे, जे आमच्या उद्गार ट्रस्टच्या संचालिका आसावरीताई पाटणकर यांनी केलं आहे, जेणेकरून तुम्हाला हे स्तोत्र मुखोद्गत करायला सोपं जाईल. या व्हिडिओच्या खाली आम्ही ज्या कॉमेंट्स देणार आहोत त्या कॉमेंट्समध्ये तुम्हाला ललिता पंचरत्न स्तोत्र पूर्ण टेक्स्ट फॉर्ममध्ये दिलं जाईल, जेणेकरून तुम्ही त्याचं नित्य पठण करू शकाल.
ललिता पंचरत्न स्तोत्र अनुष्ठान मी आत्तापर्यंत साधारण 4-5 हजार लोकांना सांगितलेलं आहे आणि जितक्या लोकांना सांगितलेलं आहे तितक्यांना त्याचा प्रचंड लाभ झालेला आहे. शक्ती उपासनेच्या मार्गावर यायचं असेल, देवी उपासनेच्या मार्गावर यायचं असेल, तिचं आपण लाडकं बाळ आहोत या भावनेतून तिची मातृस्वरूपाची तिच्या जर तुम्हाला उपासना करायची असेल तर ललिता पंचरत्नसारखं सुंदर आणि गेय दुसरं स्तोत्रच नाही. या स्तोत्राचा जो 6वा श्लोक आहे, जी फलश्रुती आहे, त्याच्यामध्ये स्वतः आदि शंकराचार्य म्हणतात की तुम्ही या स्तोत्राचं जर नित्य पठण कराल तर साक्षात ललिता देवी तुमच्या सर्व कामना पूर्ततेसाठी झटण्यास प्रारंभ करेल. आणि याची अनुभूती माझ्यासह हजारो लोकांनी घेतलेली आहे. तुम्ही हे स्तोत्र आपल्या नित्यपठणाचा भाग करा अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.